रामटेक लोकसभा मतदारसंघात असणाऱ्या सिंगारखेडा गावातील पारावर तरुणांमध्ये चर्चा सुरू होती. लोकसभा निवडणुकीत कोण बाजी मारणार यावर चर्चा सुरू असताना वाद निर्माण झाला. वादाची ठिणगी पडली आणि वाद वाढून हाणामारीमध्ये बदलला. लोकसभा निवडणुकीचा सहावा टप्पा पंचवीस मे रोजी होणार आहे. या निवडणुकीतील महाराष्ट्रातील पाचही टप्पे पूर्ण झाले आहेत. त्यामुळे आता मतदारसंघात कोण निवडून जिंकणार यामुळे आता मतदारसंघात कोण निवडणूक जिंकणार यावरून चर्चा रंगू लागल्या आहेत. अनेक जण हाच उमेदवार जिंकणार असा दावा करत पैस लावत आहेत. या सर्व चर्चा चार जूनपर्यंत सुरू राहणार आहेत. परंतु या चर्चेतून निर्माण झालेल्या वादात हाणामारी झाली. या हाणामारीत एकाचा मृत्यू झाल्याची घटना विदर्भातील रामटेक लोकसभा मतदारसंघात घडली. या प्रकरणात एकाला अटक करण्यात आली आहे. हाणामारीत सतीश फुले या तरुणाचा मृत्यू झाला. रामटेक लोकसभा मतदारसंघात पहिल्या टप्प्यात एकोणीस एप्रिल रोजी मतदान झाले. या मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार राजू पारवे आणि काँग्रेसचे श्यामकुमार बर्वे रिंगणात आहेत. या मतदारसंघातील नरखेड तालुक्यातील सिंगारखेडा गावात निवडणूक कोण जिंकणार यावरून गावातील तरुणांमध्ये चर्चा सुरू होती. लोकसभेच्या निवडणुकीत कोण जिंकणार या चर्चेतून वाद झाला आणि वादानंतर हाणामारी झाली. त्यानंतर एकाने प्राण गमावला. रामटेक लोकसभा मतदारसंघात असणाऱ्या सिंगारखेडा गावातील पारावर तरुणांमध्ये चर्चा सुरू होती. वादाची ठिणगी पडली आणि वाद वाढून हाणामारीमध्ये बदलला. या हाणामारीत सतीश फुले या तरुणाचा मृत्यू झाला. या प्रकरणात आरोपी प्रवीण बोर्डे याला पोलिसांनी सावरगावमधून ताब्यात घेतले आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.